नमस्कार. आज मी माझ्या हरवत चाललेला संवाद या लेखाचं वाचन करीत आहे. संवाद म्हणजे जीवनाचं अमृतच. दोन व्यक्तींमध्ये जे बोलणं होतं तो असतो संवाद. संवादामुळे मैत्री होते, मैत्रीमुळे जीवन आनंदी बनते. संवाद, परिसंवाद, वादविवाद, एकत्र येऊन मारल्या जाणाऱ्या गप्पा, गेट टुगेदर, पारावरल्या गप्पा, चर्चासत्र हे सर्व संवादामध्ये मोडतं. जन्माला बाळ आल्यानंतर घरातील माणसे त्याच्याशी बोलताना, खेळताना बाळ हुंकाराद्वारे प्रतिसाद देते. हाही एक संवादच असतो. साहित्यरूपी संवादामध्ये एकत्र जमून एखादा विषय घेऊन प्रत्येकजण त्या विषयावर बोलतो. त्या विषयाचे ज्ञान इतरांना होतं, मग त्या विषयावर चर्चा केली जाते. या संवादामुळे व्यक्तीच्या बौद्धिक ज्ञानात भर पडते. प्रत्येक संवादाचे स्वरूप भिन्न असते. आई वडील मुलांवर रागवतात, त्यांना शिस्त वळण लावण्याचा प्रयत्न करतात. मुलांना विरोध आवडत नसतो, त्यांना तो अपमान वाटतो. त्यांना एखादी वस्तू आई वडील नाही म्हणाले तर त्यांना राग येतो. ते हातपाय आपटतात, दंगा करतात, चिडतात. तुम्ही काय माझे लाडच करत नाही, माझं ऐकतच नाही, माझ्या मित्राचे आईवडील बघा त्यांचे किती लाड करतात, अशी उदाहरणे देतात. मुलं ज्या वेळेला खेळात प्रावीण्य मिळवतात, शाळेत चांगल्या मार्गाने पास होतात, नंबरमध्ये येतात, मुलांवर संस्कार छान आहेत, हुशार आहेत असं जेव्हा शाळेतील सर, आजूबाजूचे लोक बोलतात तेव्हा आईवडिलांना खूप आनंद होतो. तेव्हा पालक मुलांचे लाड करतात, कौतुक करतात, दृष्ट काढतात, हवी ती गोष्ट त्यांना घेऊन देतात. त्यावेळेस जो संवाद असतो तो मुलांचा आणि पालकांचा प्रेमळ संवाद होतो. मुले शाळेतून आल्यानंतर त्यांचे हातपाय धुवून खाणंपिणं झाल्यानंतर संध्याकाळी आजी आजोबांजवळ बसतात. शुभंकरोती, मारुती स्तोत्र, गणपती स्तोत्र, रामरक्षा हे आजी आजोबा मुलांना शिकवतात. नातवंड आणि आजी आजोबांच्यात हे आध्यात्मिक संवाद घडत असतात. एकत्र कुटुंबातील प्रत्येक नात्याशी असलेले संवाद हे वेगवेगळे असतात. घरी काम करणारे जे कामगार असतात त्यांचे आणि मालकांचे संवाद असतात. काही मालक चांगले असतात, ते नोकरांशी चांगले बोलतात. काही मालक त्यांना नोकर म्हणून समजतात, त्यांच्याशी तशाच प्रकारचे संवाद घडतात. ऑफिसमध्ये देखील अशाच प्रकारचे संवाद मालकांच्या स्वभावानुसार घडत असतात.
मैत्रीमध्ये मात्र अधिकाराचे, हक्काचे, प्रेमाचे संवाद घडतात. तिथे सर्व काही माफ असतं. एखादा मित्र अडचणीत असेल, मानसिकदृष्ट्या खचला असेल तर योग्य धीराच्या संवादामधून बाहेर काढले जाते. पूर्वी मोबाईल नव्हते, लवकर झोपलं जायचं. पण आता टी व्हीचं आकर्षण यामुळे संवाद हल्ली कमी होत चालला आहे. माणसाची माणसाला किंमत नाही. पैसा दिला की सर्व काही मिळते, त्यामुळे नात्याची किंमत उरली नाही. मोबाईलमध्ये मुलं इतकी गुंग होतात, आजूबाजूचे भान देखील ते विसरतात. सुट्टीला जरी गेलं तरी त्या घरातील माणसांमध्ये बोलत बसण्यापेक्षा त्यांच्याजवळ बसूनसुद्धा मोबाईलमध्येच त्यांचे लक्ष असतं. सुट्टीचा आनंद घेणे ह्या मोबाईलमुळे बंद झाले आहे. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे आजी आजोबा नातवंडाचे संवाद संपलेले आहेत. प्रत्येक नात्यांमधील संवाद कमी झालेत. गैरसमज दूर होण्यासाठी सुद्धा संवाद गरजेचा असतो. सुखी जीवनासाठी संवाद गरजेचा आहे. संवाद हरवत चालल्यामुळे माणूस एकलकोंडा बनत आहे, मानसिक रुग्ण होत आहेत. त्यासाठी त्यांना मानसिक ट्रीटमेंट घ्यावी लागते, औषधावरच त्यांना जगावे लागते. हळव्या व्यक्तीच्या मनाला त्रास कमी दिला, त्याच्या कलानी वागले तर त्या व्यक्ती मानसिक रुग्ण होणार नाहीत. त्यासाठी सुद्धा गोड संवाद गरजेचा आहे. कर्तव्य पार पाडून योग्य संवादाद्वारे नाती छान सांभाळली तर सर्वजण सुखी होतील. जर घरामध्ये संवाद चांगले असतील तर कुटुंब व्यवस्था त्या घराची चांगली असते. तर अशा घरातील वृद्ध व्यक्ती वृद्धाश्रमाची वाट धरणार नाहीत. घराचं नंदनवन होईल, नात्यांचे सुख बहरत जाईल. पैसा कमविण्याच्या नादात माणसांचे एकमेकाशी प्रत्यक्ष संवाद, प्रत्यक्ष भेटणं हे कमी झालंय. फोनवरून बोललं जातं, व्हिडिओ कॉल करून बोललं जातं. त्याची सर प्रत्यक्ष भेटून जो आनंद होतो त्याला नाही. वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील व्हॉट्सअपवरूनच दिल्या जातात. ती औपचारिकता असते असं मला वाटतं. सणाच्या शुभेच्छा फोनवरून दिल्यानंतर खराखुरा आनंद मिळतो. हे सुख, हा आनंद मोबाईलमुळे नष्ट होतोय असं वाटतं. अजूनही बरेचसे लोक नाती जपण्यासाठी प्रयत्नशील आहेत. हरवत चाललेले संवाद, नात्यांमध्ये प्रेम येण्यासाठी आपल्याला पडत्या काळात कोणी मदत केली, आपल्याला कोणी घडवले, हे प्रत्येक व्यक्तीने जर लक्षात ठेवले तर छान संवाद जेव्हा वेळ असेल तेव्हा तरी घडतील.